Nandurbar शहादा तालुक्यातील आदिवासी गावातील वनदावे निकाली काढा अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी यांनी निवेदनातील नमूद दाव्यांवर कारवाई सुरू केली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जालिंदर पावरा, गोपाल भंडारी, करण सुळे, धनायुष भंडारी, पवन सुळे, रमेश पटले, रवींद्र नावडे, भावसार मोते, चिका भोसले, धना ठाकरे, रायमल पवार, करण पटले, भाईदास चव्हाण, मांगीलाल पावरा, शशिकांत पावरा, दिलवरसिंग पाडवी, हारसिंग भील, फेंदा वळवी, फुलसिंग वळवी आदी कार्यकर्ते उपस्थित होते. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील शहाणा, चिरडे, नागझिरी आणि पिंपरी इत्यादी आदिवासी गावातील वनदावे प्रलंबित आहेत. या वनदावे अर्जांवर अद्याप कोणतीच कार्यवाही झालेली नाही. अपिली अर्जावर सुद्धा अद्याप सुनावणी झालेली नाही. त्या आशयाचे प्रमाणपत्र सुद्धा वनदावेदारांना मिळालेले नाहीत. त्यामुळे संबंधित वनहक्क समितीने अर्जदारांना तोंडी व लेखी पत्र दिलेले आहे. तरी सदरचे मंजुरीसाठी सादर करण्यात आलेले वनदावे निकाली काढण्यात यावी ही विनंती. वरील वनदावे निकाली न काढल्यास बिरसा फायटर संघटनेकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल याची नोंद घ्यावी, असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स संघटनेकडून शासनास देण्यात आला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.